आपण आजपर्यंत बघितलंच नाही आहे लेडीजला पाणीपुरी देताना, पण मी स्वतः उभा राहून पाणीपुरी देत होते. त्यामुळं लेडीजलाही नंतर नंतर खूप आवडलं की एक लेडीज पाणीपुरी देते, म्हणून माझ्याकडे महिला वर्ग खूप जास्त मोठ्या प्रमाणात होता आणि मी पाणीपुरी देते, एक लेडीज पाणीपुरी देते म्हणून बघून आज मला खूप साऱ्या महिला पाणीपुरी देताना दिसत आहेत माझ्या एरियात.
सुरुवातीला 100 पुऱ्या विकल्या तरी आम्ही खुश व्हायचो. आजच्या घडीला माझ्या 4000 पुऱ्या डेली जातात. नमस्कार, माझं नाव अशोक मधुकर धानोरकर. मी शिवशाही चाट सेंटर नावाने रेणुका माता मंदिर, साठे स्कूल रोड, बीड बायपास येथे पाणीपुरीचा व्यवसाय चालू केलेला आहे. सुरुवातीला मी पाणीपुरी चालू केली होती आणि हळूहळू मी त्याच्यामध्ये चाटचे आयटम वाढवत गेलो. आता माझ्याकडे दहीपुरी, शेवपुरी, कटोरी चाट, दिल्ली की मशहूर कटोरी चाट अशी त्याची ओळख आहे आणि तो आयटम खाण्यासाठी माझ्याकडे फार दुरून लोक येतात. गुरु लॉन, देवळाई चौक, अयप्पा मंदिर. माझी पाणीपुरी खूप हायजेनिक आहे, कारण मी स्वतः वेल एज्युकेटेड कम्प्युटर इंजिनियर असल्यामुळे आणि माझी मिसेस तिचं BCA झालेलं आहे. आम्ही दोघांनी मिळून 2018 साली हा व्यवसाय चालू केलेला आहे. मी पाणीपुरीचे पाणी बनवण्यासाठी आरोचं पाणी यूज करतो. एवढंच नव्हे तर मार्केटमधून येणारा जो मंडीतून पुदिना कोथिंबीर आहे ते धुण्यासाठी सुद्धा माझ्याकडे जास्तच पाणी वापरलं जातं. गूळ पण मी गोड पाण्यासाठी जो वापरला जातो प्युअर लातूर गूळ वापरतो मी, गावरान गूळ विदाऊट केमिकल रहित, जो चहाला वापरतो आपण तो गूळ वापरून माझं पाणी बनलं जातं. मेहनत आहे त्याला आत्ताच कुठंतरी यश भेटत आहे आणि फार लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. इकडल्या एरियातला हायकोर्ट कॉलनी झालं, अय्यप्पा मंदिर, देवळाई चौक, गुरु लॉन्स, राजेश नगर, नाईकनगर इथून माझे कस्टमर आहेत. अक्षरशः माझ्याकडे 15-15, 20-20 मिनटं वेटिंगवर कस्टमर असतात आणि आम्ही जो प्रामाणिकपणा जपला आहे तर त्याला कुठंतरी माझ्या कस्टमरनी खूप साथ दिलेली आहे मला. आम्ही एका छोट्याशा डब्यावरती चालू केलेला व्यवसाय आज एवढा मोठा झाला आहे. सुरुवातीला 100 पुऱ्या विकल्या तरी आम्ही खुश व्हायचो. आजच्या घडीला माझ्या 4000 पुऱ्या डेली जातात. हीच आमची कमाई आहे आणि आमच्या प्रामाणिकपणाचं फळ आहे असं मी सांगू इच्छितो. मी पुण्यामध्ये ITला होतो. माझं रेड हॅट सर्टिफिकेशन झालेलं आहे ग्लोबलचं, मायक्रोसॉफ्टचे पण ग्लोबल सर्टिफिकेशन केलेले आहेत. पण पुण्यातली जे IT क्षेत्र आहे, तुम्हाला प्रायव्हेट कंपन्यामध्ये जॉब करताना जो ताण आहे तो कमी करण्यासाठी मी असं ठरवलं की स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू करायचा. त्यामुळे मी संभाजीनगर इथे शिफ्ट झालो आणि स्वतःचा हा व्यवसाय चालू केला. त्यामध्ये माझ्या बायकोनी, आईनी मला खूप साथ दिली आणि आम्ही पूर्ण कुटुंबाने मिळून हा जो व्यवसाय आहे हा आज इथपर्यंत आणलेला आहे. प्रत्येकाला वाटत होतं की हा काय धंदा करतोय, सहसा पाणीपुरी अगोदरच खूप बदनाम आयटम आहे आणि पुन्हा जास्त करून ह्या क्षेत्रामध्ये भैया लोक, UPचे लोक वगैरे आहेत. मला ना ते काही बोलायचे सुरुवातीला, पण त्यावेळेची गर्दी आणि आताची गर्दी पाहून ते पण अवाक होतात. माझे शेजारी पाजारी सगळे म्हणजे अगोदर सगळे हसायचे, पाणीपुरी चालू केली, वरती आईस्क्रीम पार्लर आहे आणि खाली पाणीपुरी चालू केली. पण आम्ही ते तेवढ्या संघर्षाच्या काळातून आम्ही स्वतःला हे करून खंबीरपणे उभा राहून आम्ही हा व्यवसाय वाढवला आहे. आता माझ्याकडे जो कटोरी चाट हा आयटम आहे तो खाण्यासाठी माझ्याकडे खूप दुरून कस्टमर येतात.
कटोरी चाट मी प्रॉपर दिल्ली स्टाईलने बनवून देतो, तो दिल्लीचा आयटम आहे.
नमस्कार, मी वृषाली ashok dhanorkar. माझ्या व्यवसायाबद्दल सांगायचं झालं तर माझ्या मिस्टरांनी हा व्यवसाय सुरू केलेला होता, ice cream parlour. Ice cream parlour चालू केल्यानंतर माझ्या शॉपसमोर जी काही जागा मला दिसत होती रिकामी, काहीतरी ह्या जागेचा वापर करता येईल का असा विचार केला. माझ्या ह्या एरियामध्ये मला पाणीपुरी कुठेही दिसली नव्हती. तर मला माहिती लेडीजचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे पाणीपुरी. पाणीपुरी हा असा आयटम आहे की तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच पाणीपुरी आवडते. तर एक जस्ट विचार केला आपण पाणीपुरी सुरू करून बघू आणि आपण मराठी माणसं असल्यामुळे पाणीपुरी कशी चालू करणार, त्यामुळेच म्हणजे आम्ही खूप हे झालेलो होतो की नाही, म्हणजे बऱ्याच जणांचा विरोध होता, पाणीपुरी आपण कसं देणार, आपण पाणीपुरी कसं चालू करणार, आपल्याला पाणीपुरीमधलं काहीही माहीत नाही, पाणीपुरी आजपर्यंत आपण फक्त हे बिहारी आणि भैया लोकांकडेच पाणीपुरी खात आलेलो आहे. मग मी विचार केला की आपण स्वतः बाहेर जेव्हा पाणीपुरी खातो त्यावेळेस किती म्हणजे कुठे आपल्याला हायजीन भेटेल, कुठे स्वच्छता असेल, अशा ठिकाणी आपण पाणीपुरी खातो. आणि तीच पाणीपुरी ही मी स्वतः चालू करण्याचा प्रयत्न केला, अगदी घरगुती पद्धतीने, घरगुती मसाले, एकदम शुद्ध पद्धतीने स्वच्छता वापरून आम्ही पाणीपुरी चालू केली. पहिल्या दिवशीचा जो आमचा अनुभव होता म्हणजे पहिल्याच दिवशी आम्हाला एवढा छान कस्टमरचा प्रतिसाद मिळाला, त्यामुळे आमचा उत्साह अधिकच अधिक वाढत गेला आणि आज आमची पाणीपुरी तर छोटा व्यवसाय आज खूप मोठा झालेला आहे. म्हणजे मी लेडीज असून मी स्वतः पाणीपुरी द्यायला उभी राहिले आणि त्यानंतर बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया खूप वेगळ्या होत्या की एक लेडीज कशी काय पाणीपुरी देतीये, आपण आजपर्यंत बघितलंच नाहीये लेडीजला पाणीपुरी देताना, पण मी स्वतः उभा राहून पाणीपुरी देत होते. त्यामुळं लेडीजलाही नंतर नंतर खूप आवडलं की एक लेडीज पाणीपुरी देते, म्हणून माझ्याकडे महिला वर्ग खूप जास्त मोठ्या प्रमाणात होता आणि मी पाणीपुरी देते, एक लेडीज पाणीपुरी देते म्हणून बघून आज मला खूप साऱ्या महिला पाणीपुरी देताना दिसत आहेत माझ्या एरियात.
जर बाहेरून लोक येऊन आपल्या महाराष्ट्रात धंदा करून व्यवस्थित प्रॉफिट बनवत असतील तर आपण आपले इथले असून आजकाल युवकांना नोकऱ्या नाही आहेत, काही नाही आहेत, तर स्वतःचं सेटअप केलं, तुम्ही 10 रुपये जरी कमवले तर स्वतः मालक म्हणून कमवता. हा एक उद्देश ठेवला पाहिजे त्यांनी. आणि प्रामाणिकपणा कोणत्याही व्यवसाय ठेवला, माझं असं मत आहे की प्रामाणिकपणाने तुम्ही कोणता व्यवसाय केला तर भगवंत तुम्हाला यश देतोच, नक्कीच देतो. आम्ही तेच आत्तापर्यंत जमलं आहे, आमच्या आईचे आशीर्वाद, आईचे संस्कार आणि आम्ही पूर्ण प्रामाणिकपणाने सगळं आत्तापर्यंत निभावलं आहे आणि इथून पुढेही करत राहू. हेच मी माझ्या युवकांना सांगणं आहे की धंद्यामध्ये प्रामाणिकपणा कोणताही ठेवला आणि व्यवस्थित केलं तुम्ही. हायजीन, खाण्यापिण्याच्या धंद्यामध्ये दोन गोष्टी जपणं खूप गरजेचं आहे, हायजीन आणि क्वालिटी. मी माझ्या फॅमिलीला कुठं बाहेर घेऊन गेलो तर मी ह्या दोनच गोष्टी बघणार, मग आपण का देऊ नये? आम्ही ह्या हेतूने पूर्ण प्रामाणिकपणे आणि नैतिकतेने बिझनेस करत आहोत. छत्रपती संभाजीनगर येथे बीड बायपास येथे रेणुका माता कमानीच्या आतमध्ये ताटे स्कूल रोड जो आहे तिथून मध्ये आल्याच्या नंतर 300 मीटरवरती आहे. रेणुका माता मंदिराच्या अपोजिट जरी तुम्ही समजलं तरी चालेल, फक्त रेणुका माता मंदिराला मध्ये जावं लागतं, त्या मेन रोडवरतीच माझं शॉप आहे. तिथं आल्यावरती समोरच तुम्हाला शिवशाही पाणीपुरीचा टेबल दिसतो. या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या, एकदा खाल तर परत नक्की याल. तर तुम्ही एकदा खाऊन जा, आमची गॅरंटी आहे की तुम्ही परत परत नक्की याल.